अमरावतीत उपोषणाच्या आंदोलनातील महिलेचा मृत्यू, पोलिसांनी बळजबरीने मृतदेह ताब्यात घेतल्याचा आरोप, प्रशासनानं उपोषणाला बेदखल केल्याचा आरोप. अनुकंपा तत्वावरील नोकरी देण्यात यावी, आईचे घर पूर्वीप्रमाणे त्यांनाच देण्यात यावे, मनपाचे विधी अधिकारी श्रीकांत चव्हाण, क्षेत्रीय अधिकारी नरेंद्र देवरणकर यांना सेवामुक्त करण्यात यावं यासाठी अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ शांताबाई उकर्डा आणि त्यांची मुलगी विजया उकर्डा यांचं उपोषण चालू होतं. मात्र 75 वर्षीय शांताबाई उकर्डा या महिलेचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने खळबळ उडाली. रात्री उशिरापर्यंत उपोषणाला मंडपात या ठिकाणी तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. न्याय मिळेपर्यंत मृतदेह आम्ही हलू देणार नाही असा इशारा नातेवाईकांनी यावेळी दिला. मात्र पोलिसांनी बळजबरीनं मृतदेह उपोषण मंडपातून नातेवाईकांच्या ताब्यातून घेतला असा आरोप करण्यात आला आहे. यावेळी मृतक नातेवाईक आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. 6 महिन्यापासून सुरू असलेल्या उपोषणाला प्रशासनानं बेदखल केलं असा मृतक महिलेच्या मुलीने आरोप केला आहे. सगळ्या ठिकाणी न्याय मागितला परंतु कोणीच न्याय दिला नाही असाही आरोप यावेळी करण्यात आला.
मी विजया अठोर आणि माझी 72 वर्षीय आई शांता अठोर गेल्या 6 महिन्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझ्या वडिलांची बेकायदेशीर दिलेली अनुकंपा नोकरी आणि माझ्या आईचं बेकायदेशीरपणे घर हस्तांतरण करून जे तिला बेघर केलं, हे आमच्या आमच्या हक्काच्या न्याय मागण्याकरिता आम्ही दुसऱ्याचं काहीच नव्हतं मागत सर. आम्ही शासनाला काही मागत नव्हतो, प्रशासनाला काहीच अनुदान नाही, काही नाही, काहीच नाही, आमचंच आम्ही मागत होतो. आणि त्याकरिता आम्ही सतत 6 महिन्यापासून इथं आंदोलन करत आहे. माझी आई 72 वर्षाची होती, ती आजारी पडली, बीपी तिचा लो झाला आणि आजारी पडल्यामुळे तिला ॲडमिट केलं आणि आज सकाळी तिला मृत घोषित केलं डॉक्टरांनी. मृत घोषित केल्यानंतर आम्ही इथे आणलं, तर इथे आणल्यानंतर 11 वाजतापासून आता रात्रीच्या 11 वाजेपर्यंत मृतदेह इथंच होता. जसे हे आजूबाजूचे आंदोलनाचे लोक कमी झाले.
किती वाजतापासून मृतदेह येत होता?
सकाळी 11 वाजतापासून रात्री 11 वाजेपर्यंत.
10:30 वाजेपर्यंत, 10, 10:15 पर्यंत.
हो, 10, 10:15 वाजेपर्यंत सकाळपासून.
सकाळीपासून?
आणि आता हे इथले आंदोलनकर्ते गेले, बाजूचे गेले, रस्त्यावरची गर्दी कमी झाली आणि अतुल वर गाडगेनगरचे पोलीस ठाणेदार त्यांना 150-200 पोलीसवाले आणले, आमच्यासोबत हातापाई केली आणि मृतदेह खेचत खेचत नेला सर.
किती वाजता?
10:30 वाजता.
आता मृतदेह आता मृतदेह
व्हिडिओ आहे सर त्याचा माझ्या आमच्याजवळ. आता इरविनमध्ये नेला म्हणून त्यानं सांगितलं, पण त्यानं कुठं नेलं आम्हाला काहीच माहीत नाही.
अच्छा, मी तुम्हाला सांगितलं नाही मृतदेह कुठे नेला?
नाही नाही, इरविनमध्ये नेला म्हणून सांगितलं, यायला नेले त्याला जबरदस्तीनं बसून, पण मग तुम्ही म्हणता ना इरविनमध्ये आहे नाही म्हणून ठेवलेला.
नाही, हिरोईनला नेला, त्यांनी ठेवला आतमध्ये. आम्हाला नेलं, सही मागितली, मी दिली नाही. हिरोईनला नेलं, आता कुठं आहे पण.
तुमच्या मागण्या काय आहेत?
आमच्या मागण्या फक्त आमचं जे आम्ही आमच्या आंदोलनाकरिता बसलो होतो की माझ्या वडिलांची अनुकंपा नोकरी मला देण्यात यावी, माझ्या बेघर आईला तिचं घर देण्यात यावं, तर त्या मागण्या पूर्णच नाही झाल्या. आता आजही आमची तेच मागणी होती कलेक्टर साहेबांना की माझ्या आईचं तिच्या घरातून अंत्ययात्रा झाली पाहिजे.